अपेक्षित पगारवाढ न मिळाल्यामुळे राज्यभरातल्या एसटी कर्मचाऱ्यांनी अचानक पुकारला संप, प्रवाशांचे अतोनात हाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या चीन दौऱ्यावर, शांघाय सहकार्य संघटना परिषदेच्या बैठकीला राहणार उपस्थित. फेसबुक वापरणाऱ्यांची गोपनीय माहिती त्यांच्या सहमतीशिवाय इतरांना पुरवल्याबद्दल केंद्र सरकारनं फेसबुककडून मागवलं स्पष्टीकरण. नवं औद्योगिक धोरण लवकरच जाहीर केलं जाणार, वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा. राज्य शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये 89.41% विद्यार्थी उत्तीर्ण. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक, मुलींनी मारली बाजी. नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात दाखल, मात्र पावसात खंड पडण्याची शक्यता असल्यानं पेरण्यांची घाई न करण्याचं कृषी विभागाचं आवाहन. मुंबईसह कोकणात आज आणि उद्या अतिमुसळधार पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा इशारा, प्रशासनाला दक्ष राहण्याची सूचना. आणि गुणवत्ता सिद्ध केलेल्या खेळाडूंच्या निवृत्तीवेतनात वाढ करण्याच्या योजनेला केंद्रीय क्रीडा मंत्री कर्नल राज्यवर्धन सिंह राठोड यांची मंजुरी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्यातल्या एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी जाहीर केलेली पगारवाढ फसवी असल्याचं सांगत कामगार सेना वगळता एसटी कर्मचाऱ्यांच्या इतर संघटनांच्या कृती समितीनं अचानक संप पुकारला.
मध्यरात्रीपासून कर्मचारी संपावर गेल्यानं राज्यातल्या काही जिल्ह्यातल्या एसटी सेवेवर परिणाम झाला आहे. या संपामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. 31 मार्च 2016च्या सूत्राप्रमाणे 2.27% सूत्र मान्य करावं अशी कृती समितीची मागणी आहे. सांगलीत एसटीच्या संपामुळे प्रवासी बस स्थानकावर खोळंबले आहेत. कोल्हापुरात एसटी आगारात लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी जाणाऱ्या लोकांचे हाल झाले. काहींनी खासगी बस आणि कर्नाटक परिवहन बसेसचा आधार घेतला. भंडाऱ्यात सकाळी 7:30 वाजेपर्यंत भंडारा गोंदिया मिळून 56 पैकी 48 बसगाड्या रद्द करण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यात एसटी संपाला संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळत आहे. शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकात बस सेवा बंद आहे, तर येवला, नांदगाव, मनमाड, चांदवड तालुक्यात एसटी बस सेवा सुरळीत आहे. बीडमध्ये एसटी संपाला 50% प्रतिसाद मिळाला. अकोल्यात संपाविषयी उशिरा माहिती मिळाल्यानं संपाबाबत नेमकी भूमिका अद्याप ठरलेली नाही. साताऱ्यात एसटी बंदला 100% प्रतिसाद मिळाला आहे. अहमदनगरमध्ये एसटी बसगाड्या बंद आहेत, त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. या एसटी कर्मचारी संपाचा शिर्डीवर कुठलाही परिणाम झालेला नाही.
रत्नागिरीत संपामुळे लांब पल्ल्याच्या गाड्या बंद आहेत. राजापूर, रत्नागिरी, लांजा, चिपळूण, दापोली आणि खेड या आगारातून गाड्या न सुटल्यानं प्रवासी संतप्त झाले आहेत. सिंधुदुर्गात सर्वच आगारातून एसटी बसगाड्या सुटलेल्या नाहीत, त्यामुळे प्रवाशांचे हाल झाले आहेत. नांदेड आणि अमरावती बस स्थानकातून मध्यम आणि लांब पल्ल्याच्या बसगाड्यांची वाहतूक सुरळीत सुरू आहे. या जिल्ह्यात संपाचा परिणाम नाही. औरंगाबादमध्ये फक्त 20 ते 25% बस सेवेवर परिणाम झाला आहे. लातूर जिल्ह्यात एसटीच्या संपाला 85% प्रतिसाद मिळाला. ज्या कर्मचाऱ्यांना कामावर यायचं आहे त्यांना पोलीस संरक्षण देण्याची व्यवस्था करण्यात आल्याचं विभागीय वाहतूक अधिकारी AP Deshmukh यांनी सांगितलं. सोलापुरात 11 तालुक्यातली बससेवा ठप्प झाली आहे. पंढरपूरमध्ये एसटीच्या बंदला 100% प्रतिसाद मिळाला. अधिक मासानिमित्त तिथल्या विठ्ठल मंदिरात येणाऱ्या भाविकांची मोठी गैरसोय झाली आहे. बुलडाण्यात एसटी वाहतूक सुरू आहे. नागपूर आणि उस्मानाबादमध्ये संपाला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. धुळ्यात 9 डेपोपैकी 2 डेपोमधल्या एसटी बसेसच्या फेऱ्या पूर्णपणे बंद आहेत. महाराष्ट्र मोटार कामगार फेडरेशननं या संपाला विरोध केला आहे. एसटी महामंडळानं जाहीर केलेल्या करारातल्या काही तरतुदी अमान्य असल्या तरी या संपात आपण सहभागी नसल्याचं फेडरेशननं म्हटलं आहे.
अष्टविनायकांपैकी एक असलेल्या बल्लाळेश्वर या प्रसिद्ध देवस्थानाला भेट द्यायला राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक रायगड जिल्ह्यातल्या पाली इथं येत असतात. प्रवासासाठी आजही एसटीला जास्त पसंती दिली जाते. त्यामुळे पाली एसटी स्थानकात मोठ्या संख्येनं प्रवासी असतात. मात्र स्थानकाची अवस्था बिकट असल्यानं प्रवाशांसह कर्मचाऱ्यांनाही त्रास सहन करावा लागत आहे.
भिंतींचा निखळलेला गिलावा, त्यातून डोकावणाऱ्या लोखंडी सळ्या, जीर्ण जिने, तुटलेली तावदानं आणि आजूबाजूला कचरा. ही कुठली पडकी इमारत नसून रायगड जिल्ह्यातलं सुधागड तालुक्यातलं पाली एसटी बस स्थानक आहे. 40 वर्षांपूर्वी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळानं हे आगार बांधलं, पण कालानुरूप त्याची योग्य देखभाल मात्र ठेवली नाही. इतकंच नाही तर या आगारातून एकच बस मुंबईकडे जाते, त्यामुळे मुंबईला ये जा करणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. बरं, पाली मार्गे मुंबईकडे जाणाऱ्या बऱ्याच बसगाड्या आहेत, पण त्या पाली आगारात येतच नाहीत. या आगारात बसगाड्या कधीच वेळेवर पोहोचत नाहीत किंवा कधीच वेळेवर सुटत नाहीत, अशी प्रवाशांची तक्रार आहे.
या बस स्टँडची दुरुस्ती झाली पाहिजे आणि कारण प्रवाशाचा जीवांना हानी पोचू नये म्हणून. आणि पाऊस पडल्यामुळे आता पाण्याचे दिवस आहेत, काय पाऊस मोठ्या प्रमाणे पडत असेल, लोकांना काय तर त्याची अडचण होत असेल, म्हणून दुरुस्ती झालीच पाहिजे.
त्यांची अवस्था एकदम खराब झालेली आहे. केव्हाही स्लॅबचं एकदम केव्हा कोसळू शकते असं झालेलं आहे.
आणि नवीन त्यांनी खरं केलं पाहिजे.
या आगारातले संगणक बंद असल्यानं आरक्षण सुविधा बंद आहे. पिण्याच्या पाण्याचीही धड सोय नसल्यामुळे प्रवाशांसोबत एसटी कर्मचाऱ्यांनाही त्रास सहन करावा लागत आहे. बस सोडण्याआधी बस चालक आणि वाहकाला थोडा वेळ आरामासाठीही इथं जागा नाही.
महिला वाहकासाठी रेस्टरूमची व्यवस्था नाही आहे, तर ती करण्यात यावी आणि तिथे सेपरेट असे बाथरूम आणि संडासची पण व्यवस्था नाही.
पावसाळ्यात या बस आगाराला तलावाचं स्वरूप येतं असं प्रवासी सांगतात. आगाराच्या दर्शनी भागातला स्लॅबही तुटला आहे, तो कधीही कोसळू शकतो. अशा अनेक समस्यांबाबत वेळोवेळी पत्राद्वारे महामंडळाला माहिती दिली, मात्र फक्त आश्वासनं मिळाली, अंमलबजावणी मात्र शून्य, असं पाली आगाराचे वाहतूक नियंत्रक विलास सोनावणे यांनी सांगितलं.
हे पाली बसस्थानक 40 वर्षापूर्वीचं आहे, जुनं बांधलेलं, आणि त्याच्या मेंटेनन्स व्यवस्थित नसल्यामुळे आजूबाजूचे स्लॅबचे तुकडे गळून पडतात, मोठे मोठे तुकडे गळून पडतात. त्याच्यामध्ये एखाद्याचं म्हणजे मोठं अपघात होण्याची शक्यता आहे. साईडचे आता हे पत्रे वगैरे आहेत ते गळून निखळून पडतात आणि त्याच्यामध्ये स्टँड पावसाळी स्टँडच्या ह्या आवारामध्ये एवढं पाणी भरतं की ढोपरढोपर पाणी येतं, त्याच्यातून प्रवाशांना यायला जायला किंवा आम्हाला पण जायला यायला मिळत नाही, एवढी दुरवस्था असते. केबिनचे जवळजवळ 2-2.5 महिने झाले लाईट गेले, त्याच्यावर मी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार करून पण त्याच्यावर काहीच आम्हाला म्हणजे हे झालेलं नाही, काम वगैरे झालेलं नाही. कॉम्प्युटर पण बंद होतं, कॉम्प्युटर बंद होतं, 8 दिवसापूर्वी चालू केलं, परत बंद झालेलं आहे. टायर पंक्चरमुळे मग फेऱ्या रद्द होतात, प्रवाशांचे हाल होतात.
पाली आगाराची दुरवस्था पाहून महामंडळानं लवकरात लवकर आगाराच्या इमारतीची पुनर्बांधणी करावी अशी अपेक्षा इथले प्रवासी आणि कर्मचारी व्यक्त करत आहेत.
संरक्षण दलांना लागणाऱ्या विविध प्रकारच्या सामग्रीसाठी DAC अर्थात संरक्षण खरेदी परिषदेनं सुमारे 5,500 कोटी रुपयांच्या खरेदी प्रस्तावांना मंजुरी दिली आहे. संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या परिषदेच्या बैठकीत या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. संरक्षण सामुग्रीमध्ये देशी बनावटीच्या उत्पादनावर आणि या क्षेत्रातल्या स्वयंपूर्णतेवर भर देण्यासाठी DACनं हवाई दलासाठी उच्च क्षमतेचे 12 रडार खरेदी करायला मंजुरी दिली आहे. यामुळे हवाई दलाची अतिदूर अंतरावर आणि कोणत्याही उंचीवर देखरेख करण्याची क्षमता वाढणार आहे. तसंच तटरक्षक दल आणि लष्करासाठी ACV अर्थात एअर कुशन व्हेकल खरेदी करण्यात येणार आहेत. या अत्याधुनिक नौका इंडियन शिपयार्डकडून खरेदी करण्यात येणार आहेत. या नौका नेहमीच्या बोटीपेक्षा वेगळ्या क्षमतेच्या असून उथळ पाणी, दलदल आणि पाणथळ जमीन अशा कोणत्याही पृष्ठभागावरून अतिशय वेगानं प्रवास करण्याची त्यांची क्षमता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून चीनच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर जाणार आहेत. शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांच्या प्रमुखांच्या बैठकीत ते सहभागी होणार आहेत. या बैठकीच्या आधी ते चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी द्विपक्षीय चर्चा देखील करणार आहेत.
फेसबुक वापरणाऱ्यांची गोपनीय माहिती त्यांच्या सहमतीशिवाय इतरांना पुरवल्याबद्दल केंद्र सरकारनं फेसबुककडे स्पष्टीकरण मागितलं आहे. यासंदर्भात 20 जूनपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं दिले आहेत. फेसबुकशी झालेल्या कथित कराराअंतर्गत फेसबुकचे वापरकर्ते आणि त्यांच्या परिचितांची खाजगी माहिती मोबाईल फोन आणि उपकरण कंपन्या मिळवत असल्याचं वृत्त प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केलं होतं. या वृत्ताबाबत माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं गंभीर चिंता व्यक्त केली होती. नवं औद्योगिक धोरण लवकरच जाहीर केलं जाईल असं वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या गेल्या 4 वर्षातल्या कामगिरीची माहिती त्यांनी आज नवी दिल्लीमध्ये पत्रकारांना दिली. नव्या औद्योगिक धोरणावर सल्लामसलत सुरू असून हे धोरण देशाला चौथ्या औद्योगिक क्रांतीसाठी सज्ज करेल असं प्रभू यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं विश्वास निर्माण केल्यामुळे देशांतर्गत गुंतवणुकीत आणि औद्योगिक उत्पादनात वाढ झाली असं ते म्हणाले. निर्यातवृद्धीसाठी आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी सरकार काम करत आहे असं सांगून भारत लवकरच 5 ट्रिलियन उलाढाल असलेली अर्थव्यवस्था होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गुंतवणूक वाढीसाठी आणि सर्वसमावेशक विकासासाठी भारतानं बँकिंग क्षेत्रातल्या समस्यांकडे लक्ष दिलं पाहिजे असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं म्हटलं आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे प्रवक्ते गॅरी राईस यांनी ती सुधारण्याची आवश्यकता आहे. त्यादृष्टीनं अलीकडे काही सकारात्मक पावलं भारत सरकार उचलत आहे, त्याचं आम्ही स्वागत करत असल्याचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं म्हटलं आहे. अल्पमुदतीच्या 3 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जाच्या व्याजावर अनुदान देण्याची योजना चालू आर्थिक वर्षात थेट लाभ हस्तांतरणाच्या माध्यमातून राबवली जाईल असं रिझर्व्ह बँकेनं म्हटलं आहे. 2018-19 या वर्षासाठी अल्पमुदतीच्या पीक कर्जावरच्या व्याजापोटी दिल्या जाणाऱ्या अनुदानासाठी केंद्र सरकारनं 15,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. रिझर्व्ह बँकेनं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं रेपो दरामध्ये 0.25% वाढ केल्याच्या निर्णयाचं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं स्वागत केलं आहे. वॉशिंग्टन इथं द्विसाप्ताहिक वार्ताहर परिषदेमध्ये IMFचे प्रवक्ते गेरी राईस यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. वाढती महागाई, तेलाच्या वाढत्या किमती, विनिमय दरातली घसरण या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेनं हे योग्य पाऊल उचलल्याचं ते म्हणाले.
राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता 10वीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. राज्याचा निकाल 89.41% लागला असून कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक म्हणजे 96% लागला आहे. त्यापाठोपाठ कोल्हापूर विभाग असून कोल्हापूरचा निकाल 93.88% लागला आहे. 92.8% पुणे विभाग तिसऱ्या स्थानी आहे. मुंबईचा निकाल 90.41% लागला आहे. औरंगाबादचा 88.81%, नाशिक विभागाचा 87.82%, अमरावतीचा 86.49%, लातूर विभागाचा 86.30% निकाल लागला. नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी म्हणजे 85.97% लागला आहे. मुलींची उत्तीर्णची टक्केवारी 91.97% असून मुलांची 87.27% आहे. डोंबिवलीच्या चंद्रकांत पाटकर विद्यालयातली विद्यार्थिनी श्रुतिका महाजन हिनं 500 पैकी 500 गुण मिळवत 100% मार्क मिळवले आहेत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये यासाठी 10वीची फेरपरीक्षा येत्या 17 जुलैपासून सुरू होईल. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांबरोबरच श्रेणी सुधार करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनाही परीक्षा देता येईल. गेल्या वर्षी 10वीचा निकाल 88.74% लागला होता. भीमा कोरेगाव दंगली प्रकरणी व्हिडिओ क्लिप प्राप्त झाली असल्याची माहिती पुणे गुन्हे अन्वेषण विभागानं आज दिली. या दंगलीत हत्या झालेल्या युवकाला मारहाण करणाऱ्यांची छायाचित्र प्रसारित करण्यात येत असून संबंधितांची माहिती असल्यास पोलिसांशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन गुन्हे अन्वेषण विभागानं केलं आहे. आरोपींची माहिती देणाऱ्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल तसंच योग्य ते बक्षीस देण्यात येईल असंही पोलिसांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यातल्या भीमा कोरेगाव इथं जानेवारी महिन्यात झालेल्या दंग्यामध्ये राहुल फटांगडे या युवकाचा जमावाच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाला होता.
आम्ही आतापर्यंत 3 आरोपींना अटक केलेली आहे याच्यामध्ये आणि ही अटक बेसिकली ती व्हिडिओ क्लिप जी प्राप्त आहे त्याच्यावरून झालेली आहे. याच व्हिडिओ क्लिपमध्ये अजून 4 आरोपी दिसतात की जे अनोळखी आहेत आणि त्याचा शोध घेण्याचे महत्त्वाचे काम आमच्याकडे आहे. तर या कॉन्फरन्सद्वारे मी असं आवाहन करतो महाराष्ट्रातील जनतेला की मी ही क्लिप जी आहे आपण सर्वांसोबत शेअर करत आहे. तर यामधील जे आरोपी आपल्याला माहिती असतील तर त्याची स्थानिक पोलीस किंवा पुणे CID यांना माहिती कळवावी.
औरंगाबाद जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यामध्ये पानव चांडगाव इथं 9 संशयित चोरांची टोळी पकडून ग्रामस्थांनी त्यांना बेदम मारहाण केली. यामध्ये 2 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. मात्र पोलिसांनी अधिकृतपणे या वृत्ताला दुजोरा दिला नाही. गेल्या महिन्याभरापासून तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिक रात्रभर गावात खडा पहारा देत होते. आज पहाटे 9 जणांना ग्रामस्थांनी पकडून चोप दिला. त्यात जखमी झाल्यानं उपचारासाठी पोलिसांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं.
उन्हाळ्यानं हैराण झालेल्या नागरिकांसाठी आणि पावसाची चातकासारखी वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात दाखल झाला असून तो तळ कोकणापासून दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत पोहोचला आहे. तसंच विदर्भालाही मान्सूननं स्पर्श केला आहे. येत्या 24 तासात मान्सूनची वाटचाल पुढे होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. नांदेड जिल्ह्यात कालपासून बहुतांश ठिकाणी पाऊस पडत आहे. जिल्ह्यात माहूर, हदगाव आणि हिमायतनगर या 3 तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली. नांदेड शहरामध्ये आज पहाटे 4 वाजल्यापासून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. उस्मानाबाद इथं पहाटे जोरदार पाऊस पडला. उमरगा शहरामध्ये पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. शहरात एका रात्री 208 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. परभणी जिल्ह्यामध्ये अनेक भागात पावसानं हजेरी लावली. लातूर जिल्ह्यातल्या औसा आणि देवगी तालुक्यात चांगला पाऊस झाला. अहमदनगर शहरात आणि परिसरात जोरदार पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यात पावसानं चांगली सुरुवात केली आहे. राज्यात मान्सूनचं आगमन होत असलं तरी 12 जूनपासून पावसामध्ये काही कालावधीसाठी खंड राहील असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. 12 जूनपर्यंत विदर्भ मराठवाड्यामध्ये वादळी पाऊस पडेल अशीच स्थिती मध्य महाराष्ट्रात असेल. ढगाळ वातावरणामुळे तापमानामध्ये घट होईल, मात्र 12 जूननंतर तापमान पुन्हा वाढेल. दरम्यान 10 जूनपर्यंत सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यामध्ये तसंच मध्य महाराष्ट्रातल्या कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे या विभागात 8 ते 9 जूनला मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. 8 आणि 9 जून रोजी मुंबईसह कोकणात अतिमुसळधार पावसाचा इशारा कायम आहे. तर 10 जूनला राज्यातला पावसाचा जोर काहीसा मंदावलेला असेल असं हवामान विभागानं म्हटलं आहे. मात्र 11 जूनपर्यंत विशेषतः कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यात मुसळधार किंवा अतिवृष्टीची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाला दक्ष राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. अकोल्याची जीवनवाहिनी असणारी मोर्णा नदी जलकुंभीमुळे मृत झाली होती. अकोला जिल्हाधिकारी अस्तिकुमार पांडे यांच्या कल्पनेतून जिल्हा प्रशासन आणि लोकसहभागातून श्रमदान करून नदीला पुनरुज्जीवित करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुथडी भरून वाहणाऱ्या मोर्णा नदीचा फोटो ट्विटरवरून शेअर करून या अभियानाचं कौतुक केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही मन की बात या कार्यक्रमातून या अभियानाचा विशेष गौरव केला होता.
आगामी 3 वर्षात देशातील सध्याचे विजेचे जुने सर्व मीटर बदलून त्या ठिकाणी स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येणार आहेत. केंद्रीय ऊर्जा मंत्री RK Singh यांनी बुधवारी दिल्लीत मीटर उत्पादक कंपन्यांच्या प्रतिनिधींच्या मेळाव्यात बोलताना ही माहिती दिली. या मीटरच्या किमती ग्राहकांना परवडणाऱ्या ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. एका ठराविक तारखेनंतर देशभरातील सर्व वीज ग्राहकांना या मीटरची सक्ती केली जाणार असल्याचं त्यांनी सूचित केलं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील खासदार धनंजय महाडिक यांना सलग दुसऱ्या वर्षी केंद्र सरकारच्या वतीनं दिला जाणारा संसद रत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. 9 जून रोजी केरळ इथं हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. खासदार महाडिक यांनी संसदेत तारांकित अतारांकित असे 970 प्रश्न उपस्थित केले असून 46 महत्त्वपूर्ण चर्चांमध्ये सहभाग नोंदवला. या व्यतिरिक्त संसदेत 6 खाजगी विधेयकही सादर केली आहेत. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला नुकतीच 4 वर्ष पूर्ण झाली. या 4 वर्षात सरकारनं अनेक लोकोपयोगी आणि कल्याणकारी योजना कार्यान्वित केल्या. आधुनिक काळात शिक्षणाची दारं सर्वांसाठीच उघडलेली आहेत. मात्र हालाकीच्या परिस्थितीमुळे अनेकदा मुलींना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभागानं इतर मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या मुलींसाठी शासकीय वसतिगृह सुरू करून त्यांच्या प्रगतीच्या मार्गातली फार मोठी अडचण दूर केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या विविध वसतिगृहात आता सावित्रीच्या लेकी शिक्षणाचे धडे घेऊ लागले असून प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करत आहेत.
आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या आणि मागासवर्गीय मुलींसाठी राज्य शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं यवतमाळ जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यात शासकीय वसतिगृह सुरू केली आहेत. जिल्ह्यात अशी एकूण 9 वसतिगृह आहेत, ज्यांची प्रवेश क्षमता 1635 आहे. यामध्ये 10वी 12वीची गुणवत्ता पाहूनच विद्यार्थिनींना प्रवेश दिला जातो. इथं शैक्षणिक साहित्यासह पुस्तकं, वह्या मोफत पुरवल्या जातात. शिवाय निवासाची उत्तम व्यवस्थाही करण्यात आली आहे. सोबतच सुसज्ज असा संगणक कक्ष, वाचनालय, व्यायामशाळा यांसारख्या सुविधा विद्यार्थिनींना उपलब्ध करून दिल्या आहेत.
या हॉस्टेलच्या सुविधा चांगल्या आहे आणि मी सरकारना thank you म्हणते की आम्हाला सरकारने मुलींसाठी हे हॉस्टेल काढलं आणि आम्हाला एवढ्या सुविधा दिल्या.
टाईमनुसार जेवण मिळतो, नाश्ता मिळतो, दूध, अंडे, फ्रूट जे काही असेल सगळं मिळतो इथे व्यवस्थित. आणि निर्वाह भत्ता राहिला, निर्वाह भत्ता महिन्याच्या महिन्या निर्वाह भत्ता जमा होतो आपल्या अकाउंटमध्ये.
वसतिगृहातला सुंदर आणि स्वच्छ परिसर इथलं वातावरण आणखी प्रसन्न राहण्यास मदत करतं. त्यामुळे विद्यार्थिनींना अभ्यासाची गोडी लागली आहे.
आमचे जे विद्यार्थी आहेत ते चांगल्या गुणाने उत्तीर्ण होत आहेत आणि बऱ्याच चांगल्या क्षेत्रामध्ये काही प्रशासकीय अधिकारी झालेले आहेत, कोणी डॉक्टर झालेले आहेत, काही इंजिनियर आहेत आणि काही चांगले यशस्वी नागरिक बनलेले आहेत. तर खरोखरच हे सांगताना आनंद वाटतो की या खरोखरच हे वसतिगृह सुविधा उपलब्ध झाल्यामुळेच त्यांचं जीवनमान बदललेलं आहे.
घरची बेताची परिस्थिती असलेल्या या सावित्रीच्या लेकी सरकारच्या या उपक्रमामुळे अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे वाटचाल करत आहेत. ही बाब शाळाबाह्य विद्यार्थिनींना खुणावते आहे.
वन विभागाच्या वतीनं जलयुक्त शिवार अभियानामध्ये गेल्या 3 वर्षांपासून मोठ्या प्रमाणात कामं करण्यात आली. त्यामुळे वनातल्या जलव्याप्त क्षेत्रामध्ये 432 चौरस किलोमीटरची भरीव वाढ झाली आहे. याची नोंद 2017च्या भारतीय वन सर्वेक्षण अहवालामध्येही घेण्यात आली आहे. 2015 सालच्या अहवालानुसार एकूण जलव्याप्त क्षेत्र 1116 चौरस किलोमीटर होतं. ते 2017मध्ये वाढून 1548 चौरस किलोमीटर इतकं झालं. जलयुक्त शिवार जलसंधारणाची कामं यामुळे ही वाढ शक्य झाली. वनयुक्त शिवार करताना जलयुक्त वन कार्यक्रमाला वन विभागानं गती दिली. हे त्याचंच फलित असल्याचं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न करणाऱ्या भाजपा सरकारला सत्तेवरून खाली खेचण्यासाठी समविचारी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे, असं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी व्यक्त केलं. सांगलीमध्ये महापालिकेच्या 70 दशलक्ष लिटर जलशुद्धीकरण केंद्राच्या लोकार्पण कार्यक्रमात ते बोलत होते. सरकारनं दिलेली आश्वासनं पाळून राज्यातल्या पाणीपुरवठा योजना अग्रक्रमानं पूर्ण केल्या पाहिजेत, असं ते म्हणाले. सांगलीच्या जनतेची 25 वर्षापासून भेडसावणारी पाण्याची चिंता आता मिटली असल्याचं आमदार जयंत पाटील यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय महिला क्रिकेटमध्ये T20 प्रकारामध्ये 2000 धावा करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू होण्याचा मान मिताली राजनं पटकावला आहे. मलेशियामध्ये क्वालालंपूर इथं आशिया चषक स्पर्धेमध्ये श्रीलंकेविरुद्ध झालेल्या सामन्यामध्ये 23 धावांची खेळी करताना तिनं हा पल्ला गाठला. 75 सामन्यांमधून तिच्या खात्यामध्ये आता 2015 धावा जमा झाल्या आहेत. T20 प्रकारामध्ये 2000 धावांचा पल्ला गाठणारी ती जगातली 7वी आहे.
इंग्लंडची शार्लोट एडवर्ड्स 2605 धावांसह पहिल्या क्रमांकावर आहे. भारतीय पुरुष संघाचा कर्णधार विराट कोहलीलाही ही किमया साधली नसून T20 प्रकारामध्ये त्याचा 1983 धावा झाल्या आहेत. या सामन्यात भारतानं श्रीलंकेवर 7 गडी राखून विजय मिळवला. टेनिस. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये महिला एकेरीच्या विजेतेपदासाठी अग्रमानांकित रुमानियाची सिमोना हालेप आणि अमेरिकेचे स्लोएन स्टीफन्स यांच्यामध्ये लढत होणार आहे. हालेपनं माजी विजेती स्पेनची गार्बिन मुगुरुझा हिचा 6-1, 6-4 असा पराभव करत तिसऱ्यांदा स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यामध्ये स्लोएन स्टीफन्सनं आपल्याच देशाच्या मॅडिसन कीजचा 6-4, 6-4 असा सहज पराभव केला. पुरुष एकेरीत स्पेनचा अग्रमानांकित राफेल नदालनं उपांत्य फेरीत प्रवेश केला. पावसाचा व्यत्यय आलेल्या सामन्यामध्ये पहिला सेट गमावल्यानंतरही नदालनं दिएगो श्वार्ट्झमन याला पराभूत केलं आणि उपांत्य फेरी गाठली. त्याची लढत अर्जेंटिनाच्या जुआन मार्टिन डेल पोत्रोबरोबर होणार आहे. मिश्र दुहेरी स्पर्धेमध्ये वायचॅन आणि इवान डोडिंग या जोडीनं विजेतेपद पटकावलं. गुणवत्ता सिद्ध केलेल्या खेळाडूंच्या निवृत्तीवेतनामध्ये वाढ करण्याच्या योजनेला क्रीडामंत्री कर्नल राज्यवर्धन सिंह राठोड यांनी मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिकमध्ये पदक मिळवलेल्या खेळाडूंना 20,000, विश्वचषक किंवा जागतिक अजिंक्यपद स्पर्धांमधल्या सुवर्णपदक विजेत्यांना 16,000 तर रौप्य आणि कांस्य पदक विजेत्या खेळाडूंना 14,000 रुपये निवृत्तीवेतन मिळेल. आशियाई, पॅरा आशियाई आणि राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांमधल्या सुवर्णपदक विजेत्यांना 14,000 रुपये तर रौप्य आणि कांस्य पदक विजेत्यांना 12,000 रुपये निवृत्तीवेतन मिळणार. निवृत्ती घेतलेल्या 30 वर्षावरील खेळाडूंना याचा लाभ मिळेल. आधीपासून निवृत्तीवेतन मिळत असलेल्या खेळाडूंना 1 एप्रिलपासून पूर्वलक्षी प्रभावानं नवं वेतन मिळेल असं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. अपेक्षित पगारवाढ न मिळाल्यामुळे राज्यभरातल्या एसटी कर्मचाऱ्यांनी अचानक पुकारला संप, प्रवाशांचे अतोनात हाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून 2 दिवसांच्या चीन दौऱ्यावर, शांघाय सहकार्य संघटना परिषदेच्या बैठकीला राहणार उपस्थित. फेसबुक वापरणाऱ्यांची गोपनीय माहिती त्यांच्या सहमतीशिवाय इतरांना पुरवल्याबद्दल केंद्र सरकारनं फेसबुककडून मागवलं स्पष्टीकरण. नवं औद्योगिक धोरण लवकरच जाहीर केलं जाणार, वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा.
राज्य शिक्षण मंडळानं घेतलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये 89.41% विद्यार्थी उत्तीर्ण. कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक, मुलींनी मारली बाजी. नैऋत्य मोसमी पाऊस राज्यात दाखल, मात्र पावसात खंड पडण्याची शक्यता असल्यानं पेरण्यांची घाई न करण्याचं कृषी विभागाचं आवाहन. मुंबईसह कोकणात आज आणि उद्या अतिमुसळधार पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा इशारा, प्रशासनाला दक्ष राहण्याची सूचना. आणि गुणवत्ता सिद्ध केलेल्या खेळाडूंच्या निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्याच्या योजनेला केंद्रीय क्रीडा मंत्री कर्नल राज्यवर्धन सिंह राठोड यांची मंजुरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.